नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत एकशे ऐंशी ते एकशे नव्वद वाहने इतकी अंदाजे आवक होती. तर बाजार समितीत आज कालप्रमाणेच भावात सुधारणा बघायला मिळाली आहे. तर आपण सविस्तर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व आपल्या इतर शेतकरी मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा.
अठ्ठावीस पन्नास,
अठ्ठावीस पंचावन्न,
अठ्ठावीस पंचावन्न रुपया, अठ्ठावीस पंच्याहत्तर, अठ्ठावीस ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अठ्ठावीस नव्वद, पंच्याण्णव, एकोणतीस रुपया, एकोणतीस पाच, एकोणतीस दस, एकोणतीस पंधरा, एकोणतीस वीस, पच्चीस, एकोणतीस तीस, पस्तीस, एकोणतीस चाळीस, पंचेचाळीस, एकोणतीस पन्नास, पंचावन्न, साठ, पैंसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, एकोणतीस ऐंशी एक, ऐंशी दोन, एकोणतीस ऐंशी तीस, पंचावन्न, साठ,
पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पैसष्ट, पंच्याहत्तर,
काका काय भाव गेलाय? काय भाव गेला?
अठ्ठावीस सत्तर.
अठ्ठावीसशे सत्तर का? कुठला माल आहे? अठ्ठावीसशे सत्तर. काय भाव गेला?
अठ्ठावीस चाळीस.
अठ्ठावीसशे चाळीस. हा बी देवळाचाच माल आहे का? बघू शकता ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. अठ्ठावीसशे चाळीस रुपये गेला आहे. काय भाव गेलाय आपले? अठ्ठावीसशे दहा गेलाय का? काय भाव गेला हो हे? अठ्ठावीसशे पस्तीस का? काय भाव गेला हो? अठ्ठावीसशे वीस. कुठला माल आहे? बघू शकता ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. अठ्ठावीसशे वीस रुपये गेला आहे. काय भाव गेला हो? अठ्ठावीसशे पासष्ट. कुठला माल आहे?
कुंटेवाडी.
बघू शकता अठ्ठावीसशे पासष्ट रुपये गेला आहे. हा तुमचा आहे. काय भाव गेला काका? अठ्ठावीसशे पन्नास.
पन्नास.
कुठला माल आहे? बघू शकता अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता. अठ्ठावीसशे साठ रुपये गेला आहे. एकदम सुपर क्वालिटीचा कांदा आहे. बघू शकता क्वालिटी साईज. काय नाव आहे काका आपलं?
बच्चा उत्तम बच्चा, माळवाडी,
काय? जगदीश उत्तम बच्चा. गाव कोणतं आहे आपलं? माळवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. बरोबर. आणि काय भाव गेले कांदे?
अठ्ठावीसशे साठ.
अठ्ठावीसशे साठ. आणि हे बियाणं कोणतं आहे?
मुलकनचं आहे.
मुलकन बियाणं आहे का? बघू शकता क्वालिटी.
मुलकांचं आहे का?
काय भाव गेलाय? अठ्ठावीसशे पन्नास. काही पण अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेलाय हे पण. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेले?
अठ्ठावीसशे छप्पन.
अठ्ठावीसशे छप्पन. कुठला माल आहे? बघू शकता, गोल्टा आहे, अठ्ठावीसशे छप्पन रुपये गेला आहे. काय भाव गेला हो?
अठ्ठावीस चाळीस.
अठ्ठावीसशे चाळीस. कुठला माल आहे? बघू शकता, अठ्ठावीसशे चाळीस रुपये गेला आहे हा माल. काय भाव गेला काका?
अठ्ठावीस सत्तर.
अठ्ठावीस सत्तर. कुठला कांदा आहे? रामेश्वर. आणि बियाणं कोणतं आहे याचं? बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे, अठ्ठावीसशे चाळीस रुपये गेला आहे.
आबा नानाजी आहे देवळा.
काय भाव गेला हो?
अठ्ठावीस साडे अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे पन्नास. आणि कुठला माल आहे? मिठेवाडी. बघू शकता, अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे आपण. काय भाव गेला हो?
मालक हा आहे बर का, हा मालक आहे, कांदा मालक.
काय भाव गेला? अठ्ठावीसशे पस्तीस. आणि कुठला माल आहे? बघू शकता, अठ्ठावीसशे पस्तीस रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेलाय?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे का? बघू शकता, गोल्टी आहे, सत्तावीसशे रुपये गेली आहे. ॲव्हरेज गोल्टी आहे, सत्तावीसशे रुपये गेली. काय भाव गेला हो? सत्तावीसशे पंचावन्न. बघू शकता, ही पण गोल्टी आहे, सत्तावीसशे पंचावन्न रुपये गेली आहे. काय भाव गेलो? सत्तावीसशे पंच्याण्णव. बघू शकता, गोल्टा आहे, ॲव्हरेज सत्तावीसशे पंच्याण्णव रुपये गेला आहे. काय भाव गेला हो?
अठ्ठावीस पंचावन्न.
अठ्ठावीसशे पंचावन्न. कुठला माल आहे? बघू शकता, अठ्ठावीसशे पंचावन्न रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
अठ्ठावीस पंचेचाळीस.
अठ्ठावीसशे पंचेचाळीस. अठ्ठावीसशे पंचेचाळीस रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे आपण. काय भाव गेला? अठ्ठावीसशे. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे, अठ्ठावीसशे रुपये गेला आहे.
काढीन काय कर.
हो, काय भाव गेला?
येस ना, काय भाव गेला?
अठ्ठावीसशे काय पंचेचाळीस.
अठ्ठावीसशे पंचेचाळीस. कुठला माल आहे? बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. अठ्ठावीसशे पंचेचाळीस रुपये गेलाय.
आमना नाही करतो दादा, आमला बी गाडी घ्या ना, आमला बी काय तरी मिळेल का?
या. काय भाव गेलो? सत्तावीसशे पंच्याहत्तर का? बरं बरं. आणि कुठला माल आहे?
दोन
पौरचाच माल आहे का? बघू शकता, सत्तावीस सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये गेलाय. देतात म्हणजे काय भाव गेला काका?
अठ्ठावीस ऐंशी.
अठ्ठावीसशे ऐंशी. कुठला माल आहे?
गौर.
पौरचाच आहे का? बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. अठ्ठावीसशे ऐंशी रुपये गेलेला आहे.
अठ्ठावीसशे ऐंशी.
लोक जाहिरात करू बाप्पा, चार हजार घेणार जाहिरात.
काय भाव गेले?
अठ्ठावीसशे चाळीस.
अठ्ठावीसशे चाळीस. बघू शकता, अठ्ठावीसशे चाळीस रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काही लहान क्वालिटीचा कांदा मिक्स आहे त्याच्यात, गोल्टी मिक्स. काय भाव गेले हो?
सत्तावीसशे वीस.
सत्तावीसशे वीस.
वीस.
बघू शकता, गोल्टी आहे. सत्तावीसशे वीस रुपये गेली आहे. सुपर गोल्टी आहे. काय भाव गेलाय काका? काय भाव गेला हे?
अठ्ठावीसशे साठ.
अठ्ठावीसशे साठ. कुठला माल आहे आणि बियाणं कोणतं आहे? बघू शकता, अठ्ठावीसशे साठ रुपये गेला आहे. मुलकनचं बियाणं आहे, मुलकन बियाणं आहे.